देवकार्य निमित्त काँग्रेसचे लोकसभेतील उपनेते गौरव गोगोई आणि ए I C C सचिव पृथ्वीराज साठे यांचे सोलापुरात आगमन. अक्कलकोट इथं श्री स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घेतले. आसामचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय तरुण गोगोई यांचे सुपुत्र, कालियाबोर लोकसभा मतदारसंघाचे खासदार तसेच काँग्रेस पक्षाचे लोकसभेतील उपनेते गौरव गोगोई यांचे देवकार्यनिमित्त सोलापूरमध्ये आगमन झाले. सोलापूर आगमनानंतर शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे आणि जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सातलिंग शटगार यांनी त्यांचे हार्दिक स्वागत केले. त्यानंतर गौरव गोगोई यांनी त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त अक्कलकोट येथील श्री स्वामी समर्थ मंदिर व श्री स्वामी समर्थ समाधी मठ इथं दर्शन घेतले. तसेच स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळालाही भेट दिली. यावेळी श्री स्वामी समर्थ मंदिर समिती आणि अन्नछत्र मंडळाच्या वतीनं गौरव गोगोई आणि पृथ्वीराज साठे यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी अखिल भारतीय काँग्रेसचे सचिव आणि आसाम काँग्रेसचे सहप्रभारी पृथ्वीराज साठे हे देखील उपस्थित होते. अक्कलकोट इथं आगमन झाल्यानंतर तालुका काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन पाटील आणि माजी नगराध्यक्ष अशफाक बळोरगी यांनी गौरव गोगोई यांचं स्वागत केले. दर्शनानंतर गौरव गोगोई यांनी भावना व्यक्त करताना सांगितले की लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या अक्कलकोटच्या श्री स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनानं मन अतिशय प्रसन्न झाले. या पवित्र स्थळी येऊन मनाला अपार शांती आणि आध्यात्मिक ऊर्जा लाभली. अक्कलकोट हे महाराष्ट्रातील श्रद्धा, भक्ती आणि मानवतेचं प्रतीक आहे. या भूमीत येणं माझ्यासाठी ही भाग्याची गोष्ट आहे. यानंतर गौरव गोगोई यांनी स्थानिक काँग्रेस कार्यकर्त्यांशी संवाद साधत विविध सामाजिक, शैक्षणिक आणि युवकांशी संबंधित विषयांवर चर्चा केली.